पिंजर येथील रहिवाशी 7 वर्षीय शेख अफान शेख आयुब हा मुलगा 19 डिसेंबरपासून बेपत्ता होता. या मुलाला शोधून देणाऱ्यास 1 लाख रुपयांचे बक्षीससुद्धा जाहीर झाले होते. अखेर अकोला स्थानिक गुन्हे शाखा पोलीस व पिंजर पोलिसांनी या मुलाचा मृतदेह शोधून काढला असून पिंजरपासून काही अंतरावर असलेल्या एका विहिरीत सदर मुलाचा मृतदेह आढळल्याने हळहळ व्यक्त होत आहे. पिंजर येथील रहिवाशी 7 वर्षीय मुलगा शेख अफान शेख आयुब 19 डिसेंबरपासून बेपत्ता झाला होता. या मुलासंदर्भात पिंजर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस त्याचा गेल्या 12 दिवसांपासून शोध घेत होती. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी लक्ष दिल्याने अकोला स्थानिक गुन्हे शाखा पोलीस व पिंजर पोलीस यांच्या मदतीने शोध मोहीम सुरू करण्यात आली होती. 30 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी श्वान पथकाची मदत घेतली असता या श्वानाने शहरापासून एका शेतात असलेल्या विहिरीपर्यंत रस्ता दाखवला. या मुलाचा मृतदेह पिंजर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका शेतातील विहिरीत कुजलेल्या अवस्थेत तरंगताना आढळून आला. हा मुलगा या ठिकाणी कसा पोहोचला हे एक कोडे असून या संदर्भात पुढील तपास पोलीस घेत आहेत. सध्या या मुलाचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता अकोला सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आला असून हा घातपात आहे की आणखीन काही याबाबत पोलीस तपास सुरू आहे.
विश्वासाच्या सोनेरी दुनियेत आपले स्वागत आहे. ही विश्वासाची सोनेरी दुनिया आहे SS Kharote सुवर्णकारांची, जिथे प्रत्येक दागिना आणि सोनेरी शृंगार आहे स्वनिर्मित, जिथे दागिना बनतो नवनिर्मितीच्या सचोटीने आणि स्वर्ण तराशले जातात शुद्धतेच्या कसोटीने. जिथे आहे प्रत्येक दागिन्यांची हमी हॉलमार्कच्या अधिकृत योग्यतेसह, जिथे आहे 25 वर्षांचा विश्वास आणि अतूट नात्याची गुंफण विविधतेसह. आपल्या सेवेत सदैव तत्पर, पारदर्शी व्यवहार हाच आमचा मानस. SS Kharote Suvarnakar, Gandhi Chowk, Akola.